स्टेशनवर ट्रेनची वाट बघत असताना खूप वर्षांनी मला माझ्या शाळेतील मैत्रीण दिसली. मी तिला पटकन ओळखलं नाही, ती आता खूपच वेगळी दिसत होती म्हणून. तिच्या दोन मुलांना हाताला घेऊन चालत माझ्याजवळ येत होती. तिला लांबून बघून इतका आनंद झाला की काही आपण शब्दात नाही मांडू शकत. पण जसजशी ती माझ्याजवळ येत होती, जवळ येताच तिची अवस्था बघून मी एकदम शॉकच झाले. मला विश्वासच बसेना की ही तीच माझी मैत्रीण आहे म्हणून. लहानपणी हसतमुख, गोबरे गाल, सगळ्यांशी आपुलकीने वागणारी, काही असेल नसेल त्यात समाधान मानणारी. त्यातच एक गोष्ट अशी की तिला आणि मला एकाच ठिकाणी जायचं होतं. 10-12 वर्षानंतर दोन लहानपणीच्या मैत्रिणी भेटल्या आणि त्यातही त्यांचं डेस्टिनेशन एकच, म्हणजे जणू काही दुग्ध शर्करा योगच म्हणावा. मग काय, इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. कोण कुठे राहतंय, कोणाकोणाचं शिक्षण किती झालंय, कोण लग्न करून कुठे गेलंय, कोणाचं लग्न झालंय नाही झालंय, अशा गप्पा रंगल्या. आमची मुलंसुद्धा एकमेकांसोबत खेळात चांगले रमले होते. तसं आता आमचं स्टेशन यायला खूप वेळही होता. आता तिला विचारायची हिंमत देखील होत नव्हती. न राहून मी तिला विचारलं, तुझी अवस्था अशी कशी झाली? काही आजार वगैरे आहे का? तुझं तर सगळंच चांगलं आहे. माझं लग्न होईपर्यंत बहुतेक तिची मुलगी 4-5 वर्षांची झाली होती. तिचे वडील लहानपणी ट्रेन अपघातात गेले. त्यांचे काका काकी त्यांच्यासोबत राहत होते. जोपर्यंत काकाला मुले नव्हती तोपर्यंत काका सगळं त्यांचा खर्च करायचा. त्यांच्या काकाने तिच्या आईला शिवण क्लास लावला होता. नंतर तिच्या आईने शिवणकामं करून तिन्ही मुलांना मोठे केले. दोन्ही मुलींना जेमतेम 12वीपर्यंत शिकवले. 12वीचा निकाल लागायच्या आधीच चांगले स्थळ आले म्हणून तिच्या काकाने त्यांचे लग्न उरकून घेतले. तिचा नवरा एका गव्हर्नमेंट ऑफिसरचा पर्सनल असिस्टंट होता. म्हणजे काय, वर कमाई असेलच. त्याला कामासाठी साहेबांसोबत वारंवार बाहेरगावी जावं लागायचं.
अगदी 10-10, 15-15 दिवस त्याला बाहेरगावी राहावं लागायचं. घरापेक्षा जास्तीचा वेळ तो बाहेरच असायचा. तरीही त्यांनी मैत्रिणीला कशाचीही कमी पडून दिली नाही. घरी आला की मात्र सगळा वेळ बायका मुलांसाठीच असायचा. असाच माझ्या मैत्रिणीचा संसार सुखाचा चालू होता. आत्ता तिची मोठी मुलगी 7 वर्षाची तर छोटा मुलगा 4 महिन्याचा होता. तिच्या लहान भावाचं शिक्षण चालू होतं. वडील नव्हते म्हणून तिचा नवरा स्वतःहून बायकोला माहेरी सुट्टीसाठी सोडताना नेहमी तिच्या आईला हवं नको ते बघायचा. पैसा अडका, 2-3 महिने पुरेल इतकं किराणा सामान आणून द्यायचा. बाकीच्या पाहुण्यांची पण उठबस करायचा. माझ्या मैत्रिणीला सुद्धा राजाच्या राणीसारखं ठेवलं होतं. असा रामासारखा जावई मिळाला म्हणून तिच्या माहेरचेही समाधानी होते. असेच दिवस सरत होते आणि कोण जाणे त्यांच्या संसाराला कोणाची नजर लागली. एक ठिणगी पडावी अशी घटना तिच्या आयुष्यात घडली आणि सगळ्या संसाराचा खेळखंडोबा झाला. तिने जेव्हा खरी हकीकत सांगायला सुरुवात केली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी एकदम सुन्न झाले आणि ऐकतच बसले. ती सांगत होती तिच्या नवऱ्याने तिच्यासाठी आणि तिच्या परिवारासाठी काय काय केलं. तिच्या नवऱ्याला नाव ठेवूच शकत नाही असा तिचा नवरा. तो कधी तिच्या बाबतीत असं करणं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यानेही गरिबीत दिवस काढले होते त्याची जाण होती त्याला. तो जसं हिच्या माहेरच्या लोकांचं करत होता तसंच तो त्याच्या लोकांचंही करायचा. तिचा नवरा जेव्हा घरी येऊन फ्रेश होण्यासाठी गेला तेव्हा. पुढील भाग पुढच्या भागात.